नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या अस्तर आणि पिसाचा उरेब ब्लाऊज म्हणजे क्रॉस कट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा त्याची सविस्तर माहिती इथे मी दाखवणार आहे आणि क्रॉस कट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा तर तेही तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे ब्लाऊजला मी अस्तर घेतलेला आहे. तर इथे बघा उंची टाकणार आहोत. उंची आपल्याला 15 इंचाची घेतलेली आहे. आपण इथे शिवून रेडी 14 इंचाचा ब्लाऊज होणार आहे. तर बघा इथे आपलं कंबर आहे 31, 31चा आपण चौथा भाग काढणार आहोत 7.75. 7.75 मध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन आणि 1.5 इंच इथे आपल्याला 1 इंच टक्स पॉईंट आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, दोनही तुम्ही शिलाई मार्जिन घेऊ शकता. ओव्हरलॉक मशीन असेल तर 1.5 इंच घ्या, ओव्हरलॉक मशीन नसेल तर 2 इंच शिलाई मार्जिन घ्या. तर बघा 5.5 इंचावरती बगलेचं मार्किंग केलं, 2.5 इंच गळ्याचे मार्किंग केलं. त्यानंतर नेक डिप्थ आहे 10 इंचाचं, 10 इंचाचं खाली मार्किंग केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे एक सरळ लाईन जी की आपल्याला गळ्याचा आकार देण्यासाठी हवी आहे. तुम्हाला जसा आकार हवा आहे तसा तुम्ही देऊ शकता. इथे मला गोल गळा आवडतो त्यासाठी मी इथे गोलचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 3 इंचाचं. त्यानंतर इथे आपल्याला 10.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे, म्हणजे पहिल्यासारखं सेम. आणि इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला बघा. त्यानंतर आपल्याला इथे बगलेचं सरळ मार्किंग करून घेऊयात उभं. दोनच्या ऐवजी 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेऊ. जिथे आपण 2 घेतो तिथे इथेही आपल्याला 2 घ्यायचं आहे. 1.5 घेत असाल तर 1.5 घ्या, तुम्हाला जसं आवडेल तसं. त्यानंतर इथे बगलेचा आकार द्यायचा आहे 1.5 इंचावर आणि बगलेचा आकार मात्र आपल्याला एकच द्यायचा आहे. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, 2 घेतो, एक बॅकचा एक फ्रंटचा, पण इथे फक्त आपल्याला आज बॅक कट करायचा आहे. बघा फक्त बॅकचं कापड मी इथे कट करणार आहे, म्हणजेच पाठीचं कापड मी इथे कट करत आहे. बघा आपली इथे पाट कट करून झालेली आहे. पाट कट केल्यानंतर तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. फक्त सिंगल पाट मी इथे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच हा जो कपडा आहे याच्यामध्ये आपल्याला बाही कटिंग करायचं आहे. बाही आहे 4.5 इंचाची. 4.5 इंच कटिंगसाठी आपल्याला 5.5 इंच इथे घ्यायचं आहे. बघा इथे 5.5 इंचाचं मार्किंग करून घेऊयात आपण.
त्यानंतर इथेही 5.5चं एक मार्किंग करायचं आहे आणि 2.5 इंचावरती इथे खाली डाऊन घ्यायचं आहे. सरळ एक लाईन टाकू. त्यानंतर इथे 1.5चं मार्किंग करायचं आहे आणि इथे बघा 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आणि त्यानंतर इथे बाहीचा आकार आपल्याला सहज काढून घ्यायचा आहे. जसा आपल्याला पेनानं देतो तसा सेम इथेही आपल्याला आकार द्यायचा आहे. खूप सुंदर असा आकार येतो. त्यानंतर लगेचच दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे 7 प्लस 1.5 इंच आणि इथे तिरकी लाईन टाकून घेऊयात, म्हणजे मग आपलं जे कटिंग होतं ते व्यवस्थित कटिंग करायला आपल्याला होतं. तर बघा इथे मी इथे लगेचच कटिंग करून घेतलेला आहे. कटिंग करताना अगोदर मी वरचा भाग कट केला, त्यानंतर सेंटर नॉच काढून घेतलेला आहे. कपडा ओपन करून फक्त फ्रंटला कॅप हाईटमध्ये इथे डीप द्यायचं आहे थोडंसं बॅक आणि फ्रंटमध्ये. आता आपल्याला उरेप कटिंग करायची आहे, म्हणजेच क्रॉस कटिंग ब्लाऊज करायचा आहे. फ्रंट साईडला आपल्याला क्रॉस कापड लागतं, बॅकला सरळच लागतं. तर बघा इथे या पद्धतीने आपल्याला तिरका कपडा ठेवायचा आहे. तिरका कपडा कसा चेक करायचा बघा, इथे एक या पट्टीच्या खुणा करत आहे मी. इथे बघा लाईन मारत नाही, हा जिथे खून केलेली आहे तो भाग असा फुगला पाहिजे, सरळ भाग फुगत नाही अशा पद्धतीने ठेवलेला भागच इथे फुगला जातो. तर बघा इथे या साईडला एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला सगळं मार्किंग करायचं आहे, शोल्डर, बगल. आता बघा बगलेचा भाग शोल्डर झालेला आहे, बगलेला आपण कटिंग करून घेऊया, सॉरी मार्किंग करून घेऊयात. इथे बघा 1 इंच खालच्या साईडला सोडायचं आहे कारण 4 टक्स ब्लाऊज आहे. इथेही 1 इंच खालच्या साईडला सोडून 4 इंच क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं, म्हणजे आपल्याला जे कटिंग हवं आहे तितकाच भाग आपण इथे कटिंग करून घेऊ शकतो. बघा या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे चेंजेस कसे करायचे आहेत बघा, 3 इंच शोल्डर घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला बगलेचा आकार द्यायचा आहे, थोडासा क्रॉसपट्टीचा आकार देताना थोडा स्लोप द्यायचा आहे खालच्या साईडला या पद्धतीने. आणि इथे एक तिरकी लाईन टाकून घ्यायची, म्हणजे इथे आपल्याला क्रॉसपट्टीचा शेप बनवायला होईल. बघा इथे मी क्रॉसपट्टी बनवून घेतलेली आहे. 1 इंच बाहेर जायचं आणि त्यानंतर इथे बघा व्यवस्थित सरळ लाईन टाकून घ्या. 1 इंच बाहेर गेल्यानंतर इथे आपल्याला तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. आता बगलेला जो आतला शेप हवा होता तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे आपल्याला 1 इंचाचं मार्किंग देऊन.
बघा इथे 1 इंचाचं मार्किंग द्यायचं आहे आणि बगलेचा आकार आपल्याला लगेचच काढून घ्यायचा आहे. हाताने घेऊ शकता किंवा पट्टीच्या मदतीने, तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही इथे आकार देऊ शकता. तर बघा इथे मी आकार व्यवस्थित दिलेला आहे. हा भाग नाही आहे म्हणून इथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर 2.5 इंचाचा गळा आणि फ्रंटला 6 इंचाचा नेक डीप द्यायचा आहे. तुम्ही जर जास्त डीप घालत असाल तर तुम्ही जास्त देऊ शकता आणि जास्त डीप घालत नसाल तर कमी डीप घालू शकता. तर बघा या पद्धतीने फ्रंटचा नेक मी आखून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा 4.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि सरळ 3 इंचापर्यंत लाईन टाकून घेऊयात आपण इथे टक्ससाठी. 1 इंच या साईडला आणि 1 इंच या साईडला अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला टक्स पॉईंट इथे व्यवस्थित निघेल. तर बघा इथे मी या पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे 2.5 इंचाचं मार्किंग करायचं, इथे ही 2.5 इंच, थोडीशी तिरकी एक मार्किंग करून घेऊयात, म्हणजे आपल्याला इथे मार्किंग करायला सोपं जाईल. शिलाई मार्किंग पण मी इथे तुम्हाला करून दाखवणार आहे उरेब कापडामध्येच. बघा जिथे सेंटर काढलेलं आहे तिथे पाव पाव इंच या एका साईडला पाव इंच आणि दुसऱ्या साईडला पाव इंच अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि इथे लाईन्स टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला स्टिचिंगसाठी सोपं जाईल. तर बघा इथे तीनही टक्स माझे रेडी झालेले आहेत. त्यानंतर इथे आपलं मार्किंग करायचं राहिलं होतं ते लगेचच मी इथे करून घेतलेलं या पद्धतीने. बघा हा भाग आपला पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता याचं कटिंग करून घेऊयात आपण. फक्त आपल्याला जेवढं मार्किंग केलेला भाग आहे तेवढाच भाग इथे कटिंग करून घ्यायचा आहे, बाकी कुठेही कटिंग करायचं नाही. पहा इथे मार्किंग केलेलं जे बाहेरचा भाग आहे तेवढाच भाग इथे आपण कटिंग करून घेऊयात, म्हणजे आपल्याला लागणारं जे उरेब किंवा तिरक्या कापडामध्ये कटिंग करायचं होतं ते आपल्याला इथे मिळालेलं आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी जे अर्धा इंच सॉरी 1 इंच बाहेर घेतलेलं होतं तिथे आपण कटिंग करून घेऊयात. आपला इथे फ्रंटमध्ये क्रॉसपट्टी आणि इथे फोर टक्सचा पॅटर्न तयार आहे. इथे क्रॉसपट्टी आपली कटिंग करायची आहे, तर क्रॉसपट्टीसाठी इथे मी हा आपल्याला सरळ कपडा मिळालेला आहे. इथे 10-10.5 इंचाची क्रॉसपट्टी काढली तरी चालेल, किंवा जर तुम्हाला असं काढायचं नसेल तर आपण पाठीचा भाग चेक करायचा किती इंचाचा आहे. तर बघा इथे पाठीचा भाग आहे 10.5 इंच, तर इथे 10.5 इंचाचं मी मार्किंग करून घेत आहे. इथे 4 इंचाची क्रॉसपट्टी आपल्याला काढायची आहे, तर या साईडला 3 इंचाची, तर इथे बसत नाहीये, मी या साईडला आपण घेऊयात.
हा भाग मी कट करून घेत आहे आणि आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे. जरी आपल्याकडे आपण पिसावरती काढलेली नसेल तरी या पद्धतीने 4-3 क्रॉसपट्टी काढली तरीही चालतं. तर बघा इथे मी क्रॉसपट्टी काढून घेत आहे आणि थोडासा कपडा कमी आहे तर एक तर त्याला जॉईंट द्यायचा आहे. तर बघा दोन्ही क्रॉसपट्ट्या मी वेगळ्या करून घेतलेल्या. आता बटन पट्टीसाठी इथे कपडा जर असेल तर लगेचच आपल्याला बटन पट्टी काढून घ्यायची आहे. तर बघा इथे जॉईंटचा कपडा होता तर एवढ्या अंतरामध्ये मी आपली लगेचच बटन पट्टी काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला बघा बाही, क्रॉसपट्टी, बटन पट्टी, बॅक आणि फ्रंट सगळे भाग तयार आहेत. तर मी इथे सगळे भाग काढून घेतलेले आहेत. आपण आता हे पिसामध्ये कशा पद्धतीने कटिंग करायचं तेही पाहणार आहोत. तर बघा इथे मी पीस घेतलेला आहे. अगोदर आपण बाही कट करून घेणार आहोत. बघा हा जो मोठा काट आहे तर तो बाहीसाठी वापरायचा आहे. हा मोठा काट मी बाहीसाठी वापरणार आहे. याला थोडेफार जॉईंट लागणार आहेत. साडीपन्ना कमी असल्यामुळे आपल्याला थोडे जॉईंट द्यावे लागतील, तर ते स्टिचिंग करताना आपण जॉईंट देऊ शकतो. बघा इथला मधला भाग वेगळा करून घ्यायचा लगेच, जॉईंट असेल तर, म्हणजे दोन भाग वेगळे होतील. आता खालचा काट छोटा आहे, इथे आपल्याला पाठीचा भाग लगेच ठेवून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी पाठीचा भाग कटिंग करून घेणार. साईडने अर्धा अर्धा इंच कपडा शिल्लक राहावा या हिशोबाने आपल्याला पाठीचा भाग कट करून घ्यायचा. तर बघा आपलं बाही पाट कटिंग झालेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे उरेप कपडा, म्हणजे आपला जो तिरका कपडा होता तो कसा ठेवायचा ते चेक करून घ्या. तिरका कपडा कसा आहे ते चेक करायचं आणि तिरका कपडामध्ये आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी तिरक्या कापडामध्ये कटिंग करून घेतलेली आहे. अगोदर आपण अस्तरची कटिंग करून घेतली, त्यानंतर आता आपण पिसाचीही लगेचच कटिंग करून घेणार आहोत. पहा इथे मी पीसही कटिंग करून घेतलेला, बटन पट्टी बाजूला केलेली. त्यानंतर आपल्याला इथे क्रॉस पट्टी चेक करून घ्यायची, बसते का, तर बसत असेल तर लगेचच आपल्याला क्रॉस पट्टी कटिंग करून घ्यायची. तर बघा इथे मी क्रॉस पट्टीचा भागही लगेचच इथे कट करून घेणार आहे आणि उरलेला जो कपडा आहे तो आपल्याला गोटपट्टीच्या कामाला येईल. तर बघा या पद्धतीने जे कटिंग होतं आपलं पूर्ण झालेलं आहे. क्रॉसपट्टी आणि फ्रंटचा फोर पार्टचा भाग, फोर टक्सचा भाग, बॅक स्लीव्ज या पद्धतीने.